मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी सादर. धम्मचक्र प्रवर्तन दिन हा केवळ ऐतिहासिक क्षण नाही, तर मानवतेला दिलेला शाश्वत मार्ग आहे. तथागत गौतम बुद्धांनी सांगितलं, दुःख आहे, दुःखाला कारण आहे, दुःख निवारण शक्य आहे आणि त्या निवारणाचा मार्ग आहे. ही चार आर्यसत्य आणि अष्टांगिक मार्ग जगाला खऱ्या अर्थाने समता, शांती आणि मैत्रीचा संदेश देतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशोक विजयादशमीला लाखो अनुयायांसह बौद्ध धम्म स्वीकारून या संदेशाला सामाजिक परिवर्तनाचं शस्त्र बनवलं. तो दिवस होता अन्यायाविरुद्धच्या लढ्याचा आणि न्याय, समता व करुणेच्या राज्याची सुरुवात करणारा. आज धम्मचक्र प्रवर्तन दिनी आज औरंगाबाद येथील बुद्धलेणी येथे आयोजित धम्मचक्र प्रवर्तन मेळाव्यात वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख आदरणीय आयु प्रकाशजी आंबेडकर साहेब सहभागी झाले. ऐतिहासिक बुद्धलेणीच्या पायथ्याशी दरवर्षी धम्मचक्र प्रवर्तन दिन आयोजित केला जातो. या ऐतिहासिक बुद्धविहाराला जाणीवपूर्वक अतिक्रमण ठरवून पाडण्याचा डाव होता. तो गतवर्षी बौद्ध अनुयायांनी मिळून हाणून पाडला होता. ही एकजुटता आपल्याला ठेवावी लागेल, असे मत वंचित आघाडी प्रमुख प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी मत व्यक्त केले. कुठलेही यश मिळवायचे असेल तर त्यासाठी हिंमत आणि चारित्र्य लागते. या दोन गोष्टींच्या बळावर आपण कुठलाही लढा यशस्वी करू शकतो. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा या दोन गोष्टींच्या बळावर गुलामगिरीतून मुक्त केले, असे अभिभाषण केले. आगामी निवडणुकीच्या काळात ही ताकद वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे अशीच ठेवा. बुद्धलेणीला कोणीही हात लावू शकणार नाही, अशी भीम गर्जना त्यांनी यावेळी केली. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.